जय महाराष्ट्र मित्रांनो, आज महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका निवडणूक तारखा जाहीर झाल्या. सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. मिशन मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट तसेच अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे अनेक पक्ष आत्तापासूनच कामाला लागले. दोन ठाकरे बंधूंची युती होणार हे जगजाहीर आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि काँग्रेस काय करणार हे पुढे चालू असताना आता महायुतीसमोर ठाकरे बंधूंचं आव्हान आहे. ठाकरे बंधू ही महानगरपालिका मारणार का की भाजपा सरकार मुंबई महानगरपालिका मारणार याचा सर्वात मोठा सर्वे आपण बघणार आहोत. शंभर टक्के खरा होणारा सर्वे शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण सुरुवात करूया. पहिला पक्ष आहे अजित पवार राष्ट्रवादी. अजित पवारांची मुंबईत ताकद अतिशय कमी आहे, परंतु सत्तेत असल्यामुळे त्यांच्या नेमक्या किती जागा येतील हे या सर्वेमध्ये बघणार आहोत. अजित पवार यांच्या या सर्वेमध्ये दोन ते पाचच जागा यामध्ये दिसत आहेत. त्यामुळे अजित पवार यांची मुंबईत ताकद कमी आहे आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त जागा भाजपा आणि शिंदे गटाला सोडतील असं वाटतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार यांच्यानंतरचा शरद पवार यांचा. शरद पवार यांची सुद्धा ताकद मुंबईत कमी आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्यात अलिखित करार होता की मुंबई तुमची बाकी आमचं. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचं वर्चस्व असताना शरद पवारांनी तिकडे रस घेतला नव्हता, त्यामुळे त्यांचा पक्ष मुंबईत वाढत नव्हता. परंतु आता दोन राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या आणि शरद पवार यांचा आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी, अजित पवारांची तर आपण ताकद कमी आहे बघितलं, परंतु शरद पवार यांची मुंबईत ताकद किती आहे, सर्वेमध्ये शरद पवारांना नेमक्या किती जागा दाखवतात आणि त्याचा महाविकास आघाडीसाठी फायदा होतो का हे बघूया. शरद पवार यांच्या तीन ते आठ जागा, म्हणजेच गेल्यावेळी सुद्धा त्यांच्या आठ ते नऊ जागापर्यंतच शरद पवार यांना मजल मारायला लागली होती. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेसने देशात भाजपाविरोधात, नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वोट चोरी प्रकरणी मोठा हल्लाबोल केला असताना आता पुन्हा एकदा आज निवडणुका जाहीर झाल्यानंतर राहुल गांधी हे भाजपा आणि शिंदे गट तसेच जे काही ई व्ही एमवर निवडणुका होत आहेत त्यावर भाजपाला कसे टार्गेट करतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मुंबईत राष्ट्रीय काँग्रेसचा जनाधार चांगला आहे. दलित मुस्लिम मतदार त्यांच्या मागे अनेक वर्षापासून आहेत. त्यांचा विरोधी पक्ष नेता सुद्धा होता.
त्यामुळे या सर्वेत राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच राहुल गांधी यांच्या काँग्रेसला नेमक्या किती जागा भेटतात तर सतरा ते तेवीस जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. म्हणजे दोन आकडी संख्या तरी त्यांना गाठता आलेली आहे, परंतु ह्या अतिशय कमी जागाच मानल्या जातात. त्यामुळे आता महाविकास आघाडीसाठी किती फायदेशीर जागा आहेत ते आपण शेवटच्या क्षणापर्यंत बघूया. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणून पुढे आलेला भाजपा. भाजपाने मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायचीच या निर्धाराने काम करायला सुरुवात केलेलं आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ही आपल्या हातात असावी असं भाजपाच्या दिल्लीतील नेत्यांना वाटत आहे. राज्य आहे, केंद्रात आहे, परंतु मुंबई आपल्या हातात नाही असं शल्य त्यांना नेहमी बोचतं. त्यानुसारच त्यांनी आता मुंबईची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे या सर्वेत मुंबईत भाजपाला किती जागा मिळतील किंवा त्यानंतर त्यांची तयारी कशी जोरदार अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली होते आहे ते पण कळेल. त्यामुळे या सर्वेमध्ये भाजपाला नेमक्या उद्धव ठाकरे यांच्या ज्या काही जागा या सर्वेमध्ये आपण बघणार आहोत त्यापेक्षा कमी जागा मिळतील की जास्त जागा मिळतील याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे या सर्वेमध्ये तरी आता भाजपाला एकूण जागा आहेत अठ्ठावन्न ते सहासष्ट जागा, म्हणजेच गेल्यावेळी ब्याऐंशी जागावर भाजपाने मजल मारली होती. परंतु भाजपाचं गेल्या अडीच वर्षातलं राजकारण बघता भाजपावर जनता नाराज दिसत आहे आणि म्हणूनच त्यांच्या अठ्ठावन्न ते सहासष्ट जागाच दिसत आहेत. त्यानंतर भाजपा युतीतील महत्त्वाचा पक्ष असलेला शिंदे गट, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण तर चोरलं, परंतु या सर्वेमध्ये जनता त्यांना किती महत्त्व देते, त्यांच्या किती जागा या सर्वेमध्ये निवडून येणार आहेत, की त्या सर्वेमध्ये भाजपासोबत त्यांचा महापौर किंवा उपमहापौर बसेल का, या सर्वेमध्ये आपण बघणार आहोत की शिंदेंना मुंबईत जनता किती महत्त्व देते. शिंदे हे ठाण्यापलीकडे जाणार नाहीत, मुंबईत फक्त ठाकरे ब्रँड चालतो, परंतु या सर्वेमध्ये शिंदेंना भाजपासोबत आल्याने काही फायदा होतो की शिंदेंमुळे भाजपाला फायदा होतो याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता भाजपा आणि शिंदे गट यांची युती होणार हे सर्वश्रुत असताना आता शिंदेंना अकरा ते सोळा जागाच यामध्ये मिळताना दिसत आहेत. म्हणजे त्यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी तिकिटासाठी गेले त्यांचा भ्रमनिराश झालेला दिसत आहे. अकरा ते सोळा जागावर शिंदे गट हा यामध्ये उडी मारू शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. शिवसेना आणि मुंबई यांचं नातं सर्वांना माहीत आहे. ज्या ज्यावेळी मुंबईवर काही संकट आलं त्यावेळी शिवसैनिक आणि ठाकरे कुटुंब हे उतरलं आहे. त्यामुळे ठाकरेंची मुंबई आणि मुंबईचे ठाकरे असं सगळीकडे वाक्य म्हटलं जातं. त्यामुळे ही अस्तित्वाची लढाई ठाकरेंसाठी आहे आणि करो या मरो करत उद्धव ठाकरे अनेक सभा घेणार, मुंबईत आपली ताकद लावणार. त्यामुळे भाजपा सो समोर आता उद्धव ठाकरे यांच्या या सर्वेमध्ये नेमक्या किती जागा येतील याचा अंदाज व्यक्त झालेला असताना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे अजून त्यामध्ये सुधारणा होईल आणि त्यामुळेच राज आणि उद्धव हे एकत्र आल्यामुळे मुंबईवर मराठी माणसाचा भगवा पुन्हा एकदा फडकेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे राज आणि उद्धव हे पुन्हा एकदा भाजपसमोर मोठं आव्हान उभं करू शकतात आणि त्यासोबतच दोघांची आक्रमकता, राज ठाकरे यांचं वक्तृत्व, त्यामुळे ठाकरेंची शिवसेना ही एकाहत्तर ते श अतिशय चांगला आकडा उद्धव ठाकरे यांचा आहे. त्यामुळे भाजपाच्या नंतर उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा पक्ष म्हणून मुंबईत उदयास येत आहे. सोबत राज ठाकरे हे सुद्धा आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्या किती जागा येतील या सर्वेमध्ये, त्या एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी राज आणि उद्धव यांचा महापौर बसतो का हे आपल्याला राज ठाकरे यांच्या सर्वेमध्ये किती जागा दिसतील यावरूनच कळेल. त्यामुळे राज यांची आक्रमकता आणि मराठी माणसासाठी सदैव तत्पर असलेले मनसे कार्यकर्ते, त्यामुळे राज यांचं वक्तृत्व आणि भाषण यामुळे मुंबईत चांगला फरक पडू शकतो. त्यामुळे राज आणि उद्धव जेव्हा एका मंचावर दिसतील तेव्हा मराठी माणसाची मतं आपसुकच दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षालाच मिळतील. त्यामुळे येणाऱ्या काळात राज आणि उद्धव हे एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय वलय तयार होईल आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं जे पहिल्यापासूनचं वैभव होतं, राज ठाकरे यांचं जे आक्रमकता आणि वैभव होतं, त्या दोघांच्या मिलपाने मनसे चोवीस ते तीस जागांवरती मजल मारू शकते. म्हणजे सत्तेच्या जवळजवळ राज आणि उद्धव पोहोचत आहेत. म्हणजेच दोघांच्या एकत्रीकरणाने मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकत आहे. त्यामुळे मुंबईवर येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा झेंडा न फडकता ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड हा चमकणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.